नवीन मोटर वाहन कायद्यातील शिक्षा आणि दंडाच्या नव्या तरतुदी लागू होणार नसल्याचं केंद्र सरकारनं स्पष्ट केलंय आणि त्यामुळे आता मालवाहतूकदार, टँकर चालकांनी आपला संप मागे घेतलाय. केंद्रीय गृह सचिवांसोबत ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्ट काँग्रेसचे शिष्टमंडळाची चर्चा झाली आणि या चर्चेअंती नवीन मोटर वाहन कायद्यातील शिक्षा आणि दंडाच्या नव्या तरतुदी लागू होणार नसल्याचं स्पष्ट करण्यात आलं. मुंबईतील अनेक पेट्रोल पंपावर लोक गर्दी करत असल्यानं मुंबई पोलिसांनी मुंबईकरांना ट्विट करत एक आवाहन केलंय. पेट्रोल पंपांवर गर्दी करू नका आणि घाबरून इंधन खरेदी करू नका अशी विनंती मुंबई पोलिसांनी केली आहे. अफवांवर विश्वास ठेवू नका, मुंबईमध्ये पुरेसा इंधन साठा उपलब्ध असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. ट्रक चालकांच्या संपावर तोडगा निघाल्यानंतर तातडीनं इंधन वाहतूक सुरू करण्यात आली आहे. मनमाडच्या पानेवाडीतील सर्व पेट्रोलियम कंपन्यांमधून इंधन वाहतूक सुरू करण्यात आली आहे. बीपीसीएलमधून आतापर्यंत 10 जिल्ह्यात 100 टँकरच्या माध्यमातून 13,90,000 लिटर इंधन पुरवठा करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा महामोर्चा आज आझाद मैदानावर धडकणार आहे. अंगणवाडी कर्मचारी विविध मागण्यांसाठी राज्यव्यापी संपावर गेलेत. मागण्यांची पूर्तता न झाल्यानं सरकारला जाब विचारण्यासाठी हजारो अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा भव्य मोर्चा महाराष्ट्र राज्य कर्मचारी कृती समितीच्या माध्यमातून खरं तर आझाद मैदानावर धडकणार आहे आणि या कर्मचाऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी uddhav thackeray देखील दुपारी आझाद मैदानावर उपस्थित असतील. मुंबईमध्ये होणाऱ्या 20 जानेवारीच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर अंतरवाली सराटीमध्ये आज महत्त्वाची बैठक होणार आहे. या बैठकीसाठी मुंबईतील मराठी अंतरवाली सराटीमध्ये जाणार आहेत. दुपारी 2 वाजता होणाऱ्या या बैठकीसाठी सुमारे 150 मराठी अंतरवालीमध्ये दाखल होणार आहेत. शिर्डीमध्ये आजपासून राष्ट्रवादी sharad pawar गटाचं 2 दिवसीय शिबिर होणार आहे. ज्योतनिष्ठेची लोकशाहीच्या संरक्षणाची हे ब्रीदवाक्य घेऊन कार्यकर्ते एकवटणार असून या शिबिरासाठी sharad pawar, जयंत पाटील आणि सुप्रिया सुळे उपस्थित असतील. राज्यात सध्या लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर बैठकांचं सत्र सुरू आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीनं देखील बैठकांचा धडाका लावला असून आज गिरगावमध्ये महाविकास आघाडीची बैठक पार पडणार आहे आणि या बैठकीला uddhav thackeray ऑनलाईन उपस्थित राहणार असून त्यानंतर संयुक्त पत्रकार परिषद घेण्यात येणार आहे. महायुतीची आज संयुक्त पत्रकार परिषद होणार आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज होणारी पत्रकार परिषद महत्त्वाची ठरणार आहे. या पत्रकार परिषदेला तिन्ही पक्षांचे प्रमुख नेते उपस्थित असतील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज सातारा दौऱ्यावर आहेत. सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या साताऱ्यातील निवासस्थानी जाऊन ते अभिवादन करणार आहेत. अशोक चव्हाण भाजपमध्ये आले तरीही लोकसभेची निवडणूक मीच लढवणार असा दावा नांदेडचे भाजपचे खासदार प्रतापराव चिखलीकर यांनी केलेला आहे. अशोक चव्हाण पक्षात आले तरी मला चिंता नाही असं ते म्हटलेत. माझा पक्ष आणि पंतप्रधान मोदी माझ्यासोबत आहेत, त्यामुळे माझा कुणीही पराभव करू शकत नाही असं चिखलीकर यांनी म्हटलं. जळगावातील सफाई कामगारांच्या अधिवेशनात भाषण करताना काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे यांनी केंद्र आणि राज्य सरकारवर सडकून टीका केली आहे. यावेळी प्रणिती शिंदे यांनी खास हिंदीतून शायरी करत खोचक टीका केली आहे.
जळगावात अखिल भारतीय सफाई कर्मचारी युनियनच्या वतीनं सफाई कामगारांचं राष्ट्रीय अधिवेशन पार पडलं आणि या अधिवेशनाला काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची उपस्थिती होती. यावेळी अनेक तरुणांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. बुलढाण्यामध्ये शिवसेनेनं काँग्रेसला मोठा धक्का दिलाय. काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ता अमोल वानखेडेंसह काँग्रेसचे सोशल मीडिया विधानसभा प्रमुख अजय खोत यांनी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलाय. बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख संजय गायकवाड यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश झाला. माजी मंत्री सुनील केदार यांच्या जामिनावर आज सुनावणी होणार आहे. 30 डिसेंबर रोजी सत्र न्यायालयानं केदार यांचा जामीन अर्ज फेटाळला होता आणि त्यानंतर सुनील केदार यांचा जामिनासाठी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात अर्ज दाखल केलाय. त्या अर्जावर आज सुनावणी होण्याची शक्यता आहे. मुळशी तालुक्यामध्ये 18,500 कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत. मात्र नोंदी सापडलेल्या नागरिकांना कुणबी जात दाखले देण्याचं काम पौड तहसील कार्यालयातील यंत्रणा अतिशय संथगतीनं करत असल्याचा आरोप होतोय. त्यामुळे ही प्रमाणपत्र जलद गतीनं देण्याची मागणी ठाकरे गटानं केली आहे. प्रभादेवी येथील श्री सिद्धिविनायक गणपती मंदिरातील श्रींच्या मूर्तीला सिंदूरलेपन करण्यात येणार आहे आणि त्यामुळे बुधवार 3 जानेवारी ते रविवार 7 जानेवारी या कालावधीत भाविकांसाठी श्रींच्या मूर्तीचं प्रत्यक्ष दर्शन बंद असणार आहे आणि त्याऐवजी श्रींच्या प्रतिमेचं दर्शन भाविकांना दिलं जाणार आहे. मुळशी तालुक्यातील पौड एसटी स्थानकावर गांधीगिरी पद्धतीनं आंदोलन करण्यात आलं. कोरोनापासून मुळशी धरण भागात एसटी महामंडळानं बस सेवा बंद केली आणि त्यामुळे ही बस सेवा सुरू करण्याची मागणी करण्यात आली. एसटी सेवा सुरू न केल्यास बस डेपोच्या अधिकाऱ्यांना काळं फासू असा इशारा देखील देण्यात आलाय. मुंबई गोवा महामार्गावरील दुरावस्थेबाबत हायकोर्टात दाखल जनहित याचिकेवर आज सुनावणी होणार आहे. गेली 12 वर्ष रखडलेल्या या कामाच्या पूर्ततेची डेडलाईन पुन्हा पुढे गेल्याचा मुद्दा याचिकाकर्ते हायकोर्टात मांडणार आहेत. कसिनो अधिकृत करण्याबाबत 47 वर्षांपूर्वी कायदा करण्यात आला होता. मात्र तो अधिसूचित करण्यात न आल्यानं त्याची अंमलबजावणी होऊ शकली नाही आणि त्यामुळे कसिनो संदर्भातील कायदा अधिसूचित करण्याचं आणि त्याची अंमलबजावणी करण्याचे आदेश राज्य सरकारला देण्याच्या मागणीसाठी उच्च न्यायालयात नव्यानं जनहित याचिका करण्यात आली आहे. शिवडी न्हावाशेवा सागरी सेतूचं लोकार्पण 12 जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. याच लोकार्पण सोहळ्यात ठाणे बोरिवली दुहेरी भुयारी मार्ग आणि ऑरेंज गेट मरीन ड्राईव्ह दुहेरी भुयारी मार्ग प्रकल्पाचं भूमिपूजन देखील करण्यात येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. यासाठी MMRDAनं तयारी सुरू केली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या पवई वेंचुरी येथील अप्पर वैतरणा आणि वैतरणा यामधील 900 मिलीमीटर व्यासाच्या जलवाहिनी जोडणीमध्ये गळती आढळून आली आहे. ही गळती रोखण्यासाठी दुरुस्तीचं काम हाती घेण्यात येणार आहे. त्यामुळे गुरुवारी 24 तास कुर्ला आणि भांडूपमध्ये पाणीपुरवठा बंद राहणार असून शहर भागात 10% पाणी कपात असेल. राज्याच्या पाणीसाठ्यामध्ये झपाट्यानं घट होत असून केवळ एका आठवड्यात धरणातील पाणीसाठा 2% घटलाय. डिसेंबर महिन्याच्या अखेरीस राज्यभरात 63% पाणीसाठा होता. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी तो 61% घसरला. पाणी टंचाईमुळे जवळपास 400 टँकरनं 961 वाड्यांना तर 366 गावांना पाणी पुरवठा केला जातोय.
मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणातील पाणीसाठा तुलनेनं समाधानकारक आहे. मुंबईतील सर्व धरणांमध्ये सरासरी 70.55% पाणीसाठा आहे आणि गेल्या काही दिवसात धरणांमधील पाणीसाठा जवळपास 3% घटला असला तरी मुंबईकरांना पाणी कपातीला खरं तर सामोरे जावं लागणार आहे. डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीला उन्हाळ कांद्याची आवक अंतिम टप्प्यात आली. खरीपला कांद्याच्या लागवडीपासून पाऊस नसल्यानं उशिरानं झाल्यानं आवक निम्म्यापेक्षा कमी दिसून आली आणि त्यामुळे मागणीच्या तुलनेमध्ये आवक कमी असताना दरामध्ये सुधारणा अपेक्षित होती. मात्र केंद्र सरकारनं निर्यात बंदी केल्यानं शेतकऱ्यांना क्विंटल मागे 1800 ते 2000 रुपयांचा आर्थिक फटका बसला. परिणामी शेतकऱ्यांना जवळपास 500 कोटींचा तोटा झाल्याचं समोर आलंय. यंदाच्या रब्बी हंगामातील पेरण्यांमध्ये 11% घट झाली आहे. राज्यातील रब्बीचं क्षेत्र सरासरी 54 लाख हेक्टरच्या घरात आहे आणि मागील वर्षी 54.64 लाख हेक्टरवर पेरण्या झालेल्या आहेत. यंदा 1 डिसेंबर अखेर 48.65 लाख हेक्टरवर पेरण्या झालेल्या आहेत.